ही एक विदर्भातली खास रेसिपी आहे. जेव्हा भाजीला काही नसलं तर चविष्ट आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. बरं, ही रेसिपी करण्यासाठी खूप कमीत कमी साहित्य लागतं आणि झटपट तयार होते आणि पटकन आपल्याला ताटात वाढताही येते. त्यासाठी सगळ्यात आधी आपण तेल गरम करायला ठेवायचं. तेल थोडंसं म्हणजे एक पळी एवढं तेल गरम करायला ठेवायचं. ते तेल गरम होईल तोपर्यंत आपण एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी आपण 2 वाटी एवढं ताक घेतलं आहे. ताक साधारण थोडं आंबट असावं आणि ताक नसेल तर तुम्ही दही घेतलं तरी चालेल. दही थोडं आंबट घ्या आणि एक वाटी एवढं दही घ्या. त्यानंतर हे रवीनं आपण छान घुसळून घ्यायचं किंवा तुम्ही हाताने किंवा चमच्याने छान मिक्स करून घ्यायच्या. फक्त आपल्याला बेसन पिठातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आणि जेवढं आपण ताक घेतलं होतं तेवढंच म्हणजे 2 वाट्या एवढं याच्यासाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपलं हे मिश्रण एकत्रित होईल तोपर्यंत आपलं तेलही छान गरम झालेलं असेल. त्यात आपण मोहरी टाकून घेऊ. सगळ्यात आधी आपण मोहरी टाकायची, म्हणजे मोहरी तडतडायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं. जिरं तेलावर छान फुललं की आपण त्यात थोडंसं लसूण खुडून टाकायचा आणि मिरच्या खुडलेल्या टाकायच्या. साधारण मी 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या आणि 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे, कारण की याला तिखट चव खूप छान लागते. आंबट आणि तिखट हे कॉम्बिनेशनच खूप छान आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं सगळं मिश्रण यात फोडणीत टाकून घ्यायचं आणि छान याला 5 ते 10 मिनटं असं शिजवून घ्यायचं. शिजवून हे घेताना थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि थोडीशी एक चिमूट एवढी आपण यात हळद टाकायची आहे. हळद तुम्ही फोडणीत घातली तरीही चालेल, फक्त पाव चमच्याच्या वर हळद यात टाकायची नाही, नाहीतर त्याला उग्र चव येऊ शकते. शिजत आलं की थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचा वासही खूप छान येतो आणि ती छान शिजलीही जाते. तुम्ही बघू शकता हे झालंय आपलं आंबट बेसन. हे बेसन खूप टेस्टी लागतं आणि विदर्भात तर हे खास केलं जातं. तर तुम्ही हे बेसन नक्की करून पहा आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरं, कमेंट करून कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला आवडली का. Thank you.